बघा, आमच्या मित्रांनी शून्यातून जग निर्माण केले. शून्यातून जग निर्माण. कधी मनात नव्हतं ते दारात आणलं बघा. खोटं वाटणार नाही, खरंय. गरीब व्यक्ती आहे, कष्ट करणारा, ऊस तोडणारा, लोक इथं काम करणारा, पण त्यानं आणला घोडा. घोडा कोणता? चार टायर घोडा. चल तुम्हाला दाखवतो. नाथ खुळाय, कधीच लक्षात नव्हतं त्या व्यक्तीच्या. आणि माझा खास दोस्त आहे बघा, ते तुम्हाला दाखवतो घोडा. हा बघा, हे घोडा आणला बघा, बघितलं का? आणि आता काका हातीने पूजा केली. आमचे काका जे आहेत एक नंबर पूजेला बघा, हे काका आमचे हे एक नंबर पूजा करतात. काकामध्ये शिवाजी काका काटवटे. आणि हे बघा घोडा, बघितला का? ह्याला म्हणायचं शून्यातून जग निर्माण केलं. आता पूजा वगैरे केली. गणपती मोरा बघा, गणपती दाखवतो तुम्हाला. हा बघा गणपती बाप्पा, चिंतामणी गणपती. ह्या चिंतामणी गणपतीला कोणी जर नवस केला तर रातोरात पावन होतो. काही मागा तुम्ही, काही मागा तुम्ही, आयुष्यभर काही मागा, सगळं मिळतं बघा. हे बघा घोडा आणला. हा काय बाई, हे बघा घोडा बघितला का? अशा घोडा पूजा केली बघा, आत्ताच केली पूजा बघा, पूजा सामान. हे बघा माझे मित्र, काय म्हणले बाई? तर माणसाने शून्यातून जग निर्माण करावा, कष्ट करावा, सत्याचं फळ भेटतं कधी ना कधी. आणि सत्य जर असेल तर सत्याच्या अंगी दहा हातीचं बळ असतं बघा, लक्षात ठेवा.
हो, चिंतामणी गणपती.
कुणी कुणाचं हेवा देवा करू नाही, कष्ट करावा, कष्टातून पुढे जावा.
हा, घोडा.
त्याला म्हणायचं घोडा, माहिती आहे का?
हो.
आता ह्या बाईने बी कष्ट केलं गंगावर बघा.
हो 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 हो.
तर सुखा संसार आहे बुबूचा आमच्या बी, सुखा संसार आहे, कष्टाविना फळ नाही. रामदास स्वामींना सांगितलं कष्टविना फळ नाही. तर हे बघा घोडा आणलाय बघा, हातावरलं पोरगं आहे हो. कष्ट करायचं. नमस्कार. असं कष्ट करा, जळू नका, कष्ट करीत राहा.